नमस्कार, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आता फ्लावरची भाजी करणार आहोत. त्यासाठी आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवले, त्यात मीठ घालायचे. त्यात आपण फ्लावर घालून घेऊ. 1-2 मिनिट जरा हे करून घेऊ, उकळून घेऊ त्याला, 1-2 मिनिटच फक्त. त्यावर झाकण ठेवू आणि 1-2 मिनिट त्याला शिजवून घेऊया, जरा वाफून घेऊया, म्हणजे त्याचा जो वेगळा जो वास असतो तो निघून जातो. तोपर्यंत मी दुसरी तयारी करते, कांदा टोमॅटो वगैरे चिरून घेते. हे बघा, 1-2-3 मिनिट झालेले आहे, आपण बघूया. आता आपण हे काढून घेऊया. गरम पाण्यातून काढून घेऊ फ्लावर. फ्लावर काढून घेतलाय. आता कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. हे बघा, फ्लावरसाठी लागणारं साहित्य. फ्लावरच्या रस्सा भाजीसाठी लसूण, आलं, कोथिंबीर, टोमॅटो आणि कांदा. आता आपण कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. तेजपत्ता घालायचा राहिला होता आपला. हे बघा, तेजपत्ता घातला मी आता वरून. तेजपत्ता घातला ना तर छान वास येतो भाजीला, भाजीला चव येते छान. हे बघा, कांदा आता आपला चांगला तांबूस झालेला आहे. आता आपण टोमॅटो घालूया. टोमॅटो घातलं का लगेच मीठ घालायचं. हे बघा, म्हणजे टोमॅटो पटकन मऊ होतो आणि टोमॅटोही चांगला मऊसर शिजून घ्यायचा, म्हणजे टोमॅटोने जरा भाजीला दाटसरपणा येतो रस्स्याला. चांगला एखादा मिनिटभर चांगलं परतून घेऊ टोमॅटो.
आपण त्यात आता कोथिंबीर घालून घेऊया. ती व्यवस्थित मिक्स करूया. पुन्हा झाकण ठेवू आणि व्यवस्थित शिजू देऊ तिला 4-5 मिनिट. झाकण खोलूया. त्यात थोडा शेंगदाण्याचा कूट घालू. चांगला हलवून घेऊ. झाकण ठेवूया. आता शिजू देऊया अजून. हे बघा, आपण आता चेक करूया भाजी झाली का पाहूया. हे बघा, झाली आपली भाजी, शिजली आहे. फ्लावरची भाजी तयार आहे. छान वास सुटलाय भाजीचा. भाजी आपली तयार आहे.